नमस्कार मित्रांनो, आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार. आमच्या परिक्रमेचा आज पंधरावा दिवस. शूलपाणी झाडीतून या जंगल रानातून नर्मदा परिक्रमेचा प्रवास करत असताना आज जरा घाट सेक्शन होता, पूर्ण घाट उतरून आल्यानंतर थोडा थकवा जाणवला आणि मग आम्ही अडीच वाजता समोर दिसतो त्या आश्रमावरती थांबलो. दुपारी अन्नप्रसादी घेतली, परंतु या ठिकाणी चारच्या अगोदर जे आलेले त्या नर्मदा परिक्रमावासियाला इथं राहायला बंदी आहे. म्हणजे मागचे जे लोक आले त्यांची बी सोय झाली पाहिजे आणि पुढलं सात ते आठ किलोमीटर अंतरावर असल्यामुळं हे दुपारी जेवण करून जाऊ शकतात. परंतु आज आम्ही फारच थकल्यामुळे माझ्याबरोबर तीन माझ्या माता आहे, माझी मिसेस आहे, बहीण आहे आणि एक अजून सोलापूर साईडची एक मावशी आहे. या सर्व थकल्यामुळे आम्ही जे पावरा कंपनी आहे त्यांना विनंती केली. ते म्हटले तुम्हाला इथं राहता येणार नाही आणि आम्हाला तर आता चालणं शक्य नव्हतं, पुढे दूर अंतर होतं, म्हणून आम्ही शेजारी त्यांचाच भाऊ एक, त्यांची ही वस्ती आहे, आपण बघू शकता ही वस्ती आहे त्यांची, हे घर आहे, खूप सुंदर घर आहे, आतून सारवलेलं आहे, अजून घराला दरवाजा नाही आहे, पण मधून खूप छानपैकी सजवलेलं आहे, मधून डेकोरेट केलेलं आहे. हे दोघं तिघं भाऊ आहे आणि त्यांची मुलगी आहे. त्या मुलीला विचारलं मी, रिक्वेस्ट केली आम्ही थांबू शकतो का, तर त्या मुलीने होकार दिला, काही अडचण नाही थांबायला, तुम्ही थांबू शकता. आणि मग त्या पद्धतीनं आजचा मुक्काम आम्ही या ठिकाणी थांबलो आहे. एकदम डोंगरदऱ्याच्या कुशीत हा परिसर आहे. समोर त्यांचं त्या बाजूला रोडवरती छोटंसं टपरीवाचा दुकान आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सर्व सर्वांकरता त्या ठिकाणी बिस्किट वगैरे सामान मिळतं. तर असा हा सुंदरसा परिवार आहे आणि अतिदुर्गम दुर्गम भागात असून आपण म्हणतो मागासवर्गीय आहे, मागास आहे, परंतु एवढा जिव्हाळा, एवढी आत्मीयता, एवढं प्रेम या माणसांच्या मनात परिक्रमावासियांकरता आहे. खूप मोठ्या अंतकरणाने त्यांनी या ठिकाणी म्हणजे आम्ही तुम्ही थांबू शकता मोठ्या प्रेमाने आग्रह केला. ही नर्मदा मैयाचीच कृपा म्हणावं लागेल. आपण त्यांचं खूप सुंदर असं शेत आहे या ठिकाणी, छोटंच हे शेत आहे पण खूप सुंदर आणि डोंगरच्या एकदम डोंगर कुशीत आहे. इथं प्रॉब्लेम फक्त लाईट नाही आलेली.
तर सगळे असं सोलरच्या माध्यमातून या ठिकाणी लाईटची वगैरे व्यवस्था आहे. तो गव्हर्मेंटची एम एस ई बीची लाईट या ठिकाणी अजून पोहोचली नाही आहे. आपण आशा करूया लवकरच या भागात लाईट पोहोचेल. महाराष्ट्र सरकार लवकरच निर्णय घेईल आणि या लोकांना सुविधा उपलब्ध करून देईल. कारण लाईटशिवाय आपण शहरी भागात बघतो एक दिवस एक तास बी लाईट शिवाय आपण राहू शकत नाही आणि यांना तर कायमच लाईट नाही आहे. असं अशी ही परिस्थिती या भागाची आहे. नर्मदा परिक्रमेदरम्यान खूप काही आम्हाला शिकायला भेटलं. आता ही दीदी आहे, ह्या दीदीने आम्हाला इथं राहायची परमिशन दिली. हां, नाव सांग तुझं, नाव सांग.
अनिता अनिता.
हां, काय गावाचं नाव?
अनिता पावरा, गावाचं नाव बमाणा.
बमाना गावात. ह्या दीदीला आम्ही रिक्वेस्ट केली आज इथं राहायची आणि तिने आम्हाला परमिशन दिली, म्हणून आज आम्ही इथे थांबलो. नर्मदे हर.
नर्मदे हर.
परत सगळ्यांना एकदा नर्मदे हर.